नमस्कार मित्रांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल म्हणजे J Complete your Dreams स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची आहे. वायुदलामध्ये एक सुवर्ण संधी आलेली आहे. यासाठी पात्रता काय असणार आहे, शारीरिक पात्रता व तुमची वयमर्यादा काय असणार आहे, अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट व लास्ट डेट काय असणार आहे आणि तुम्हाला अर्ज करण्यासाठी शुल्क काय असणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत कर्मचारी निवड आयोगमध्ये जी भरती निघालेली आहे दहावी उत्तीर्णावरती, ती व्हिडिओ जरी नसेल बघितली, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ चेक करता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. तर आपल्या आजच्या भरतीकडे वळूयात. बारावी उत्तीर्ण मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि इंग्लिश यामध्ये किमान तुम्हाला पन्नास टक्के मार्क भेटायला भेटले असायला हवेत. त्यानंतर engineering diploma, mechanical, electric, electronic, automobile, computer science, information technology यामधून कोणत्याही पदवी घेतली तुम्ही असायला हवी. दोन वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम ज्यामध्ये तुम्ही मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स घेणं अनिवार्य आहे आणि यामध्ये इंग्लिश सब्जेक्टमध्ये तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळायला असायला हवेत. त्यानंतर आता तुमची शारीरिक पात्रता काय असणार आहे. जर तुम्ही पुरुष उमेदवार आहात तर तुमची उंची ही एकशे बावन्न पॉईंट पाच सेमी असायला हवी. तुमची छाती किमान ही सत्याहत्तर सेमी असायला हवी. महिलांची शारीरिक पात्रता याच्यामध्ये फक्त उंची दिलेली आहे, ती फक्त एकशे बावन्न सेमी असणार आहे. छातीसाठी निष्कर्ष लागू इथे काही आहे. वय मर्यादा बघूयात. उमेदवारांचा जन्म दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जानेवारी दोन हजार नऊच्या दरम्यान असेल तर तेही ते अप्लाय करू शकतात. आता तुम्हाला यासाठी फी किती द्यायची आहे ॲप्लिकेशन करण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला पाचशे पन्नास plus G S T fee द्यायची आहे. त्यानंतर आता महत्त्वाच्या तारीख बघूयात कोणकोणत्या. अर्ज करण्याची लास्ट तारीख असणार आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि तुमची ऑनलाईन जी एक्झाम होणार आहे ती कधी होणार आहे इथं दाखवलं आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून तुमची ही ह्या भरतीची जी एक्झाम आहे ती चालू होणार आहे. आता विशेष टीप बघूयात काय. ही भरती अग्निपथ योजनेअंतर्गत करण्यात येत आहे. भार भरती झाल्यानंतर उमेदवारांनी चार वर्षांसाठी सेवा दिली जाईल. प्रशिक्षण सेवा कालावधी, निवड प्रक्रिया याबाबत सविस्तर माहिती अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध होणार आहेत. म्हणजे तुमची ऑफिशियल जी वायुदलाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला ही सर्व माहिती बघायला भेटणार आहे. जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहेत त्यांनी नक्कीच फॉर्म भरावा. तुम्हाला पगारही यासाठी खूप चांगला भेटणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कारण की आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन भरतीबद्दल अपडेट मिळत राहते. तुम्हाला तुमचं ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best.